या ठिकाणी माजी राज्यमंत्री आणि आमदार शिवाजीराजे कर्डिले यांना आता 2-3 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. Ahilyanagar भारतीय जनता पार्टी असेल किंवा राज्याची भारतीय जनता पार्टी असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अतिशय वरिष्ठ नेते म्हणून साहेबांकडे पाहिलं जात होतं. Ahilyanagar जिल्ह्यात 100% साहेबांच्या रूपाने साहेब गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली ही भरून येणं कठीण आहे. त्या दिवशी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, पंकजाताई यांनी सर्वांनी अतिशय दुःख साहेबांच्या बद्दल व्यक्त केलं की अतिशय सगळ्यांना आपलासा आणि हवा हवासा वाटणारा असा नेता आमच्यातून गेला असं सर्वांनी भावना व्यक्त केली. तसेच तालुका असेल, सर्व परिसरातील या ठिकाणी Ahilyanagar कार्यकर्ते असेल यांना सुद्धा अतिशय जवळचं प्रत्येक माणसाला वाटायचं की साहेबांचं माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. असा एक सर्वसामान्यांना जीव लावणारा नेता आज आमच्यात नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची तर मोठी हानी झाली आहे, पण Ahilyanagar भारतीय जनता पार्टीची सुद्धा अतिशय मोठ्या स्वरूपात या ठिकाणी हानी झालेली आहे. आम्हाला त्याच्यातून सावरण्याला या ठिकाणी बळ परमेश्वर देऊ अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आधारस्तंभ कर्डिले साहेब आपल्या सर्वांतून अचानक एकदम म्हणजे एकदम अचानक निघून गेले. त्यामुळे नगर तालुक्यातील म्हणा किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे अतोनात नुकसान झाले. ती न भरून येणारे नुकसान सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे झालेले आहेत. आम्हाला म्हणजे बोलण्याला सुद्धा काही शब्द नाहीत. त्यांच्या आत्म्यास चिरशांती मिळो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.